तर असा बेडरूम 5 BHKचा फ्लॅट आहे. तर बघा, 38 मजल्यावरती आलोय आणि 38 मजल्यावरचा व्ह्यू इकडून पूर्ण. नमस्कार मंडळी, मी kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे मस्त झालंय आणि आता जातोय मुंबई सेंटरला. एक साईट केलेली आहे, त्या साईटचे जरा फोटो वगैरे काढायचे आहेत, व्हिडिओ वगैरे करायचे आहेत, कारण का आपल्या कंपनीचा पेंट लावलेला आहे तिकडे. आपली जी limestone coat company आहे तिचं तिकडे पेंट केलेलं आहे, टेक्स्चर पेंट केलेलं आहे, त्यासाठी जातोय. तर बघा, हा जुईनगरचा एरिया आहे. इकडून समोर गेलो की जुईनगर लागतो, पाठीकडे सानपाडा गाव राहिला आणि इकडे Juinagar station. Juinagar station walking डिस्टन्सवरती आहे, एक 7 मिनटं जातात चालत. तर चालत चाललोय मी. तर बघा, जुईनगर स्टेशन हा राहिला आणि इकडे जुईनगर डीमार्ट आहे बाजूला. तर आपल्याला जायचं आहे जुईनगर स्टेशनला, तिकीट काढायचं आहे आणि तिकीट काढून जायचं आपल्याला मुंबई सेंटरमध्ये. तर जाऊया, तिकीट काढूया. जुईनगर स्टेशनचा परिसर बाहेरचा आणि तिकीट काउंटर तिकडे आतमध्ये. तिकीट घर तिथून लिहिलेलं आहे बघा, आतमध्ये आहे आणि हा सबवे आहे आतला. असा आहे जुईनगरचं स्टेशन. लाईन लागले तिकीट काढायला. तर बघा, इकडे लिहिलेलं आहे CST कडे जाणारे, CST अंधेरीकडे जाणारे ट्रेन आहे इकडे. 4 नंबर प्लॅटफॉर्म, इकडे आपल्याला ट्रेन भेटेल, हार्बर लाईन. असा स्टेशन जुईनगर. निखिलच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटत असेल तुम्हाला हा जुईनगर स्टेशन. तर असा नवी मुंबईचे प्लॅटफॉर्म आहेत दोन्ही साईडला. तर ट्रेन आले CST वरून पनवेलला जाणारी, या साईडला पनवेलला जाते बघा. 3 नंबरवरती ट्रेन आले पनवेलला जाणारी CST वरून आणि आपली ट्रेन येणार 4 नंबरवरती पनवेलवरून CSTला जाणारी, ती पण येते बघा तिकडे प्लॅटफॉर्मला आता पोहोचेल. तर आपली पण ट्रेन आलेली आहे.
आणि त्याच्या मागचे तिकडचे 1 नंबर 2 नंबर आहेत ते ठाणा लाईनचे 2 प्लॅटफॉर्म आहेत. आणि ह्या साईडचे 2 प्लॅटफॉर्म आहेत ते खारकोपर उरण वगैरे ते हे जे आहेत ट्रेनचे 2 प्लॅटफॉर्म. म्हणजे इकडे 6 प्लॅटफॉर्म आहेत टोटल. तर आपली ट्रेन आली बघा. दादरला पोचलोय, दादरला पोचलोय. किती बघा गर्दी आहे इकडे, हमेशा गर्दी असते इकडे दादरमध्ये, कधी पण या. तर आपल्याला इथून ट्रेन चेंज करायची आहे परत. कुर्ल्यावरून चेंज केली, आता इथून चेंज करायची, वेस्टर्न लाईनला जायचं आहे. मुंबई सेंट्रल वेस्टला आलो आहे आणि इकडे एक साईड आहे. तर राहुल भेटला आपल्याला, पेंटर आपलं काम करतो जे टेक्चरचा, तो पोरगा भेटला इकडे राहुल. कुठच्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे? तो समोरच्या तिकडे बिल्डिंगमध्ये. कौन सा रोड है ये भी अच्छा वो दिख रहा है, देखो वो देखो डिजाइन देखो उसका. तर इकडे स्ट्रेट जायचं आहे आपल्याला. बघा कुठे आलोय, तो मुंबई सेंट्रल स्टेशन राहिला, तो समोर मुंबई सेंट्रल स्टेशन राहिला, मुंबई सेंट्रल. आणि आपण आलेलो आहे वेस्टमध्ये. बघा असा हे आहे, फ्लॅट आहे 5 BHK. तिकडे आलो आहे. आपला पेंट लागला आहे पूर्ण इकडे. हा गॅलरी टाईप आहे, समोर पॅसेज आणि हा इकडे बेडरूम आहे. बघा हा आपला टेक्चर झालं आहे पूर्ण, हे टेक्चर आहे पूर्ण आपलं, आपल्या कंपनीचं पेंट limestone Coat हे पूर्ण असं बनवलेलं आहे. इकडे बेडरूम वरती सिलिंग पण केलेली आहे आपल्याच टेक्चरने. तर राहुल शेठने केलं नाही हा पूर्ण काम. आणि इकडे हा समोर हॉल आहे.
हा हॉल आहे. अजून पूर्ण म्हणजे सगळं अजून काय खोलले बिललेलं नाही फर्निचर. तर इकडे हे टेक्चर पूर्ण सिलिंग पण केलेली आहे बघा, ही पूर्ण सिलिंग केलेली आहे. आणि इकडे असं फर्निचर अजून आता खोलायचं चालू झालं यांचं, अजून खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. तर हे आहे टेक्चरचं काम आपल्या. इफेक्ट बघा याच्यावरती, इफेक्ट दिसेल तुम्हाला टेक्चरचा. पूर्ण समुद्र दिसतो बघा इकडून. ही मुंबई आहे. आणि हा एक फ्लॅट झाला इकडे. इकडे पण टेक्चर केलेलं आहे, हे पूर्ण आपलंच आहे. त्याच्यावरती स्पॉटलाईट सोडले ना तर मस्त अजून दिसतो. तर बघा हा अजून एक तिसरा बेडरूम आहे इकडचा, असा बेडरूम आहे तिसरा. अजून बघा अजून एक चौथा बेडरूम आहे हा. त्याचा फर्निचर वगैरे थोडंफार लागलंय. तर हा टेक्चर बघा एकदम क्लिअर दिसतोय. ह्याचा थोडासा कलर अलग आहे. ह्या टेक्चर पूर्ण दिसतोय बघा याच्यामध्ये. तर असा बेडरूम 5 BHKचा फ्लॅट आहे. तर बघा 38 मजल्यावरती आलोय आणि 38 मजल्यावरचा व्ह्यू इकडून पूर्ण व्ह्यू दिसणार. मुंबई, तिकडे समुद्र राहायला त्या साईडला आणि इकडे मुंबईचं दर्शन पूर्ण हे झालंय. पूर्ण अशी गॅलरी आहे बघा इकडे समोर मुंबई सेंट्रलचा. आणि एवढी मोठी गॅलरी आहे बाबा. आपल्या असे किती घर होतील ना. इकडून बरोबर समुद्र दिसतो, इकडून समुद्र पूर्ण दिसतोय क्लिअर. आणि हा पॅनन्सुला टॉवर आहे, पॅनन्सुला टॉवर हा, हे दोन टॉवर आहेत ते. समुद्र जवळ दिसतोय बघा इथून. झूम करून बघा किती जवळ दिसतोय समुद्र. झूम. तर बघा मुंबईचा टॉप एरिया मुंबई सेंट्रल आणि अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत.
या बिल्डिंगमध्ये गेलेलो 48 38 मजल्यावरती, त्याच्या पाठीकडे पेनिन्सुला आणि हा असा मुंबई सेंट्रलचा एरिया.